अवैध वेश्या व्यवसायाविरोधात एलसीबीची कारवाई, महिला दलालासह तिघे पुरुष अटकेत. कोल्हापूर जिल्ह्यातील उचगाव परिसरात गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडणाऱ्या एका महिला दलालासह तिघा पुरुषांना पोलिसांनी अटक केली असून दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी अवैध वेश्या व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्याच्या सूचना दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार उचगाव गडमुडशिंगी रोडवरील साईश अपार्टमेंटमध्ये बेकायदेशीर वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्री झाल्यानंतर पथकाने 13 ऑक्टोबर रोजी छापा टाकला. या कारवाईत महिला आरोपी सुजाता सचिन साळुंखे, वय 34, हिला अटक करून तिच्याकडील मुंबई आणि इचलकरंजी येथील दोन महिलांची सुटका करण्यात आली. तसेच तिच्यासोबत वेश्या व्यवसायात सहभागी असलेले सुमित देशमाने, लखन कांबळे आणि तौसिफ सुतार यांनाही ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडून एकूण 8,56,530 रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्यामध्ये रोकड, मोबाईल, स्विफ्ट डिझायर कार आणि अप्पे रिक्षाचा समावेश आहे, जप्त करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळे यांच्या पथकाने केली असून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्याअंतर्गत पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.